नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, या ठिकाणी सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. पेसा भरतीसाठीची या ठिकाणी डेट्स जाहीर झालेली आहे आणि बरेच विद्यार्थ्यांना या ठिकाणी परीक्षा देण्यासाठी उत्सुकतासुद्धा लागलेली आहे. प्रत्येकाचे आपापले जे हॉल तिकीट्स आहेत ते साधारणतः दहा दिवसाच्या आत या ठिकाणी अवेलेबल होणार आहेत. मात्र बरेच विद्यार्थी असे आहेत की या ठिकाणी त्यांना कोणते डॉक्युमेंट्स पेपर सोडवण्यासाठी न्यायचे आहेत आणि कोणते नाही हे माहीत नसल्यामुळे अनेक जण त्या ठिकाणी पेपर देण्यापासून काय राहतात, वंचित राहतात. त्यामुळे अशी जी वेळ आहे वंचित राहण्याची ही कोणावरही येऊ नये. काय अशी वंचित राहण्याची वेळ कोणावरही येऊ नये म्हणून या ठिकाणी आपण तुम्हाला डॉक्युमेंट्सची लिस्ट या ठिकाणी मी तुम्हाला देत आहे. हे डॉक्युमेंट्स तुम्ही या ठिकाणी काय करायचे आहेत, काढायचे आहेत आणि सगळ्यांना या ठिकाणी बेस्ट ऑफ लक. सगळ्यांना पॅटर्न माहीत झालेला आहे आणि या नवीन पॅटर्ननुसार डबल OOAcademy Pune आपली फास्ट्रॅक बॅच, पेसा भरती फास्ट्रॅक बॅच एक कॉमन बॅच आहे ती सुरू केलेली आहे. ज्या कॉमन बॅचमध्ये ग्रामसेवक, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका आणि अंगणवाडी सुपरवायझर अशा सर्व पदांसाठी एकच बॅच, कारण की बऱ्याच महिलांनी अंगणवाडीचा फॉर्म भरलेला आहे, ग्रामसेवकचा भरलेला आहे, आरोग्यसेविकेचा भरलेला आहे. तर मग अशा महिलांसाठी या ठिकाणी वेगवेगळ्या बॅचेस जॉईन करायची गरज नाही, म्हणून फक्त सातशे रुपयामध्ये या ठिकाणी बॅच तुम्हाला आपण देत आहे. सर्व विषयाच्या त्या बॅचमध्ये live class, recorded lecture, Fastrack lecture असणार आहेत. लक्षात ठेवा, आजपासून हे लेक्चर सुरू होणार होते, मात्र उद्यापासून होतील. हे फास्ट्रॅक लेक्चर असणार आहे दोन दोन तीन तीन तासाचे, जेणेकरून वीस दिवसामध्ये तुमचा टोटल सिलेबस आपण काय करून टाकणार आहे, खतम करून टाकणार आहे. ज्यामध्ये तुम्हाला सर्व या ठिकाणी जेवढे बी पद आहेत, ग्रामसेवक, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका या सगळ्या पदासाठी तुम्हाला त्यामध्ये नोट्ससुद्धा अवेलेबल केलेले आहेत. तांत्रिक असेल तर तांत्रिक घटकामध्ये, आरोग्यसेविकेचे असतील तर आरोग्यसेवक, ग्रामसेवकचे असतील तर ग्रामसेवक, आणि प्रत्येक परीक्षेच्या टेस्ट सिरीज एकाच बॅचमध्ये आहेत, कॉम्बो बॅच आहे. तर मित्रांनो ही बॅच या ठिकाणी तुम्ही जॉईन करू शकता. तसंच ज्यांना बॅच जॉईन करायची नाही त्यांच्यासाठी स्पेशल टेस्ट सिरीजसुद्धा आपण अवेलेबल केलेल्या आहे, त्या टेस्ट सिरीजसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. ज्या महिलांना आरोग्यसेविकेच्या नोट्स आणि अंगणवाडीच्या नोट्स पाहिजे त्यासुद्धा घरपोच मागू शकता. आरोग्यसेवकच्या सुद्धा नोट्स आपण अवेलेबल केलेले आहेत. तर या ठिकाणी आता आपल्याला कोणते डॉक्युमेंट्स पाहिजेत लक्षात ठेवा. प्रत्येकाकडे आधार कार्ड असणं आवश्यक आहे. लक्षात ठेवा, आधार कार्ड हे ओरिजिनल पाहिजे. कोणतं पाहिजे? आधार कार्ड ओरिजिनल पाहिजे. ज्यांच्याकडे ओरिजिनल नसेल त्यांनी डाउनलोड करून घ्या आणि ते त्यांना दाखवायचं आहे. म्हणजे काही जणांकडे फोटोकॉपी असते, काही जणांकडे टेम्पररी असते, तसं चालणार नाही. नंबर दोन, ज्या महिलांचं लग्न झालेलं असेल त्या महिलांकडे गॅझेट, त्या महिलांकडे काय पाहिजे, गॅझेट असणं आवश्यक आहे. जर त्यांच्याकडे गॅझेट नसेल तर त्यांना परीक्षेला बसू दिलं जाणार नाही. नंबर तीन, त्या महिलांकडे गॅझेट आणि लग्न प्रमाणपत्र, लग्न विवाह नोंदणी प्रमाणपत्र काय पाहिजे, लग्न विवाह नोंदणी प्रमाणपत्र या ठिकाणी असणं आवश्यक आहे.
तसंच तुमच्याकडे दोन फोटो, किती? दोन फोटोसुद्धा असणं आवश्यक आहे. लक्षात ठेवा, दोन फोटो. जर तुमच्याकडे लग्न विवाह प्रमाणपत्र जर नसेल तर तुम्हाला परीक्षेला बसू दिलं जाणार नाही आणि हे कन्फर्म पाहिजे म्हणजे पाहिजेच. बरेच जण म्हणतात आमच्याकडे गॅझेट आहे, मग ते पाहिजे का, मग गॅझेट आहे लग्न प्रमाणपत्र तर गॅझेट पाहिजे का? नाही, सर्व पाहिजेच. एकदा आणि शेवटचं त्या ठिकाणी मग मायचं नाव असू द्या, बापाचं नाव असू द्या, सासरचं नावाचं आधार कार्ड असू द्या किंवा नसू द्या, कारण जर तुम्ही फॉर्मवर टाकलेलं आहे की माझं लग्न झालेलं आहे तर त्या ठिकाणी तुमच्याकडे ते असणं आवश्यकच आहे. जर तुम्ही फॉर्मवर लग्न झालेलं आहे किंवा नाही असं काहीच टाकलं नाही, लग्न झालेलं आहे असं टाकलंच नाही आहे, मात्र अशा वेळेस जर तुम्ही मंगळसूत्र घालून जर तिथं पेपर द्यायला जासाल तर ते तुम्हाला नक्कीच पकडतील. तुम्ही म्हणतील चला आणा तुमचं आधार कार्ड. त्यामुळे या दोन गोष्टीचं तुम्ही काय करायचं आहे, भान ठेवायचं आहे. आधार कार्ड, गॅझेट, लग्न प्रमाणपत्र आणि दोन फोटो. तर लक्षात ठेवा या ठिकाणी जे आहे गॅझेट आठ दिवसामध्ये तुम्हाला मिळू शकते. लग्न प्रमाणपत्र, विवाह नोंदणी प्रमाणपत्र ग्रामपंचायत, पंचायत समिती, सेतू कुठेही मिळू शकते. तुम्ही ऑनलाईन यूट्यूबवर सुद्धा व्हिडिओ पाहून काढू शकता. तर अशा तऱ्हेने मित्रांनो हे डॉक्युमेंट्स पाहिजेत, लक्षात ठेवा, ओरिजिनल असणं आवश्यक आहे. तर या ठिकाणी आशा करतो या चार गोष्टी तुम्हाला असणं आवश्यक आहे. सगळ्यांना बेस्ट ऑफ लक आणि आलेले प्रश्न मला पाठवल्याशिवाय राहू नका. बाकीचे आपण जुने व्हिडिओ टाकलेले आहेत, आरोग्य सेविकेचे कोणकोणते प्रश्न आलेले आहेत, अंगणवाडी सुपरवायझरचे, त्याचं तुम्ही काय करायचं आहे, गौर करायचा आहे. तर या ठिकाणी मी थांबतो, धन्यवाद. भेटू नंतर रात्री नऊ वाजता, तोपर्यंत बाय बाय. तसंच ज्यांनी बॅच जॉईन केली नसेल त्यांनी या ठिकाणी बॅच पटकन जॉईन करून घ्या. सातशे रुपये फीस आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेलं आहे. अकॅडमीचं नाव आहे डबल OOAcademy Pune. काय आहे? डबल OOAcademy Pune या वेबसाईटवर आपलं आहे. तसंच प्रत्येक परीक्षेचे आरोग्यसेवक, आरोग्यसेविका यांच्या टेस्ट सिरीजसुद्धा उपलब्ध आहेत. प्रत्येक विषयाचे लेक्चर्स आहेत, जेणेकरून जाता जाता तुम्हाला दहा वीस मार्काचा नक्कीच लीड भेटणार, जेणेकरून नंतर दोन मार्क आणि चार मार्कासाठी रडत बसायची तुम्हाला गरज पडणार नाही. त्यासाठी आताच लढायचं आहे. पैसे गेले तरी चालतात, मात्र नंतर दोन चार मार्क कमी पडले तर सर कट ऑफ किती लागेल अजिबात विसरू नका. सगळ्यांना परत एकदा बेस्ट ऑफ लक. सगळ्यांनी डॉक्युमेंट्स काढा आणि रेडी ठेवा. Thank you.